मागील 6 महिन्यांपासून सुरू असलेल्या सततच्या पावसानं हैराण केलं आहे. अति प्रमाणात झालेला मोसमी पाऊस आणि थांबायचं नाव न घेणारा अवकाळी पाऊस यामुळे खरीप वाया जाऊन आता रब्बीच्या पेरण्या देखील खोळंबून राहिल्या आहेत. आता अशातच सध्या बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे राज्यभरात अवकाळी पावसाला पोषक वातावरण तयार झालं आहे. आज 5 नोव्हेंबर रोजी हवामान विभागानं पावसाची शक्यता वर्तवली आहे. पुणे जिल्ह्यात मंगळवारी 30.4 कमाल आणि 20.4 अंश सेल्सिअस किमान तापमानाची नोंद झाली. आज पुणे जिल्ह्यातील तापमानात अंशतः वाढ होऊन कमाल तापमान 31 अंशांवर पोहोचेल. यावेळी ढगाळ हवामानाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. सोलापूर जिल्ह्यात मंगळवारी 33.2 अंश सेल्सिअस कमाल तापमानाची नोंद झाली. आज विजांसह पावसाची शक्यता असल्याने येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. यावेळी पारा 33 अंशांवर पोहोचण्याचा अंदाज आहे. कोल्हापूर जिल्ह्यात मंगळवारी तुरळक पाऊस झाला. आज हलक्या पावसाची शक्यता आहे. मंगळवारपासून 3 दिवस विजांसह जोरदार पावसाची शक्यता असून हवामान विभागाने येलो अलर्ट जारी केला आहे. आज तापमान 29 अंशांवर राहील.